नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर पाण्याची टाकी आणि नळाचे प्रश्न आहे. प्रश्नामध्ये असं सांगितलंय, एक पाण्याची टाकी एका नळाने बारा तासात भरते व दुसऱ्या नळाने पंधरा तासात भरते व तिसऱ्या नळाने सहा तासात रिकामी होते. जर तीनही नळ सोबत चालू केले तर ती टाकी किती वेळेत रिकामी होईल? रिकामी होईल असा प्रश्न विचारलाय मुलांनो. तर अगोदर काय करायचं, आपलं एका तासामध्ये घ्यायचंय. मग तीनही नळ मिळून पहिल्याने जर बारा तासात भरत असेल तर एका तासामध्ये किती भरली? एक छेद बारा. दुसऱ्याने जर पंधरा तासात भरत असेल मुलांनो, भरते म्हणून प्लस करायचं, पंधरा तासात भरते तर एका तासात भरली एक छेद पंधरा. आणि तिसऱ्याने रिकामी होते म्हणून त्या ठिकाणी काय करायचं, मायनस घ्यायचं. तर रिकामी सहा तासात होत असेल तर एका तासामध्ये रिकामी झाली एक छेद सहा. तर मुलांनो आपल्याला लसावीची पद्धत या ठिकाणी वापरायची आहे. मुलांनो बारा, पंधरा आणि साठ, सहा यांचा जर आपण लसावी पाहिला तर पहा मुलांनो पंधरा चौक साठ, बारा पंचे साठ आणि सव्वी दहा साठ, म्हणजे यांचा लसावी किती येतोय मुलांनो, साठ येतोय. मग बाराचा साठ करण्यासाठी आपल्याला किती गुणावं लागेल, पाच ने. तर खाली पाच घेतलं तर वर पाच घ्या, पाच एक पाच. पंधराचा साठ करण्यासाठी मला चार घ्यावा लागतो, खाली चार घेतला म्हणून वर चार घ्या, चार एक चार. आणि वजा सहाचा जर मला साठ करायचा असेल तर दहाने गुणावं लागेल, तर वरती पण दहाने गुणा, दहा एक दहा. मग मुलांनो पहा पाच आणि चार झाले नऊ, वजा दहा आणि त्याला भागिले साठ. मुलांनो नऊ मधून दहा जात नाहीत, दहातून नऊ गेला एक, मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस आणि भागिले साठ. आपण काय करतो, आलेल्या संख्येच्या व्यस्त क्रिया करतो, म्हणजे उलटी संख्या, तर त्या ठिकाणी ते वजा साठ येईल मुलांनो. पण तास कधी ऋण असतात का? नाही. हे वजा चिन्ह काय सांगतं मुलांनो, जर आपलं आलेलं उत्तर हे वजामध्ये म्हणजे ऋणमध्ये येत असेल तर याचा अर्थ ती टाकी काय होत आहे, साठ तासांमध्ये रिकामी होत आहे. काय होत आहे मुलांनो, रिकामी होत आहे. आलं लक्षामध्ये? जर त्या ठिकाणी ऋण चिन्ह आलं तर तुमची टाकी काय होत असते, रिकामी होते, हे लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे.